एक जण दवाखान्यामध्ये आहे.
कोण कोण सापडलंय?
प्रस आता पोलिसांचं म्हणणं आहे की प्रसाद फडके आणि संजय सामंत सापडलेले आहेत, पण ते अजून समोरच आणलेलं नाही आहे त्यांना. फक्त सांगतात आहेत की आम्हाला सापडलं आहे सापडलं आहे, पुढची प्रोसेस काय ते अजून सांगत नाही आहे, फोन नाही आहे, काय नाही आहे. आणि माझा तर वैयक्तिक गुन्हा अजून कुठं दाखल करून घेतलेला नाही आहे. मी कोथरूडला पण जाऊन आलो, भारती विद्यापीठ पोलीस चौकीमध्ये पण जाऊन आलो, रत्नागिरीला सुद्धा जाऊन आलो. मी ज्यावेळेस रत्नागिरीला गेलो होतो त्यावेळेस जर त्यांनी गुन्हा दाखल केला असता तर एवढं मोठं फसवणुकीचं प्रकरण झालं नसतं.
तर तुमचा आरोप कोणाकोणावर आहे?
आता माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे सर की हा आरोप खूप मोठा आहे. म्हणजे हा फ्रॉड जो आहे तो चारशे कोटीचा फ्रॉड आहे. तर माझं म्हणजे मी स्थानिक लोकांसोबत तिथं चर्चा केली होती आम्ही, तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की यामध्ये उदय सामंत मंत्री म्हणणं आहे, त्यांचा हात आहे, असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर असं उद्योगमंत्रीच जर असं करत असतील तर गरीब जनतेने काय करावं? आम्ही काहीतरी बेरोजगारीमुळे उद्योगधंदा करता यावा यासाठी आम्ही पैशांची इन्व्हेस्टमेंट केली होती आणि हे पैसे आमचे वैयक्तिक नसून आम्ही बँकेतून कर्ज काढून केलं होतं. त्यामुळं हे असं फसवणुकीचं प्रकरण झालेलं आहे. आम्हाला कंटिन्यू दर दहा तारखेला तोंड द्यावं लागतं बँकर लोकांसोबत. त्यांना आम्ही
आजपर्यंत या कंपनीवर किती एफ आय आर झाले किंवा कोणाचे एफ आय आर घेतली नाही घेतली?
किती लोक आहेत?
एफ I R एकच, यामध्ये चार लोक आहेत सर, एकाचीच एफ आय आर दाखल झालेली आहे, प्रसाद फडके.
किती लोक आहेत? किती लोक आहेत?
म्हणजे चारही जणांच्या नावावर एकच एफ आय आर दाखल झालेली आहे आणि बाकीच्या सगळ्यांची साक्ष लिहून घेतलेली आहे पोलिसांनी.
पीडित लोक किती याच्यामध्ये? पीडित लोक
यामध्ये जवळपास आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर तीनशे तीनशे चारशे जण आहेत आणि अशी लिस्ट काढली तर सा तेराशे चौदाशे जण आहेत टोटली.
पुढची पुढची कारवाई करा, मागणी काय?
मागणी काय आहे? पुढची कारवाई?
माझी एवढीच इच्छा आहे की माझा गुन्हा कुठेही दाखल करून घ्यावा. मला कोणाचा फोन आला तरी चालेल, मी गुन्हा दाखल करण्यासाठी जाईल रत्नागिरीला किंवा स्थानिक पोलीस चौकी किंवा कोथरूडमध्ये जाऊ शकतो मी गुन्हा दाखल करण्यासाठी. तिथं मला कोणी रिस्पॉन्सच दिला नाही, त्यामुळं मला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगावं लागतं आहे की पोलिसांकडून पण आम्हाला काही मदत होत नाही आहे. आणि स्थानिक लोकं जर तिथले मोठे मोठे मंत्री असं करत असतील तर गरीब जनतेने करावं काय?
ठीक आहे.